व्हायला पाहिजे भावा, Sampla ki vishy, आरती व्हायला पाहिजे. आरती व्हायला पाहिजे.
आहे का? <laughs> याला त्यासाठीच आणलंय, याला त्यासाठीच त्याला काय म्हणजे सांगते काय ते कशाचं असते घाट?
घरट म्हणते त्याला भावा, चिमणीच. आणि त्या दाद्याचा पुनर्जन्म म्हणून दाद्या की नाही पुढच्या जन्मी त्याच राहणार आहे घरट्यात भावा.
चिमणीच घाट असते का? दाद्या दाद्या गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर कसं काय भावांनो, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर भावांनो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार आहे की कसं तुम्ही कोल्हापूरला गेलतो ते आणि बाप्पांचं दर्शन ते झालं, वेगवेगळे सेटअप केलते. तर मिरजेमध्ये पण 1 2 3 सेटअप केल्यात. ते जर आज जमलं तर बघायला जाणार आहे मी. आता आवरून सगळ्यात पहिला स्टुडिओवरती जाणार आहे आणि स्टुडिओवर जाऊन सगळा स्टुडिओ पहिला स्वच्छ करणार आहे, कारण 2-3 दिवस स्टुडिओत गेलो नाही, सगळे बाहेरच फिरायला लागले. आणि विषय असा झाला की आज शूट करणार आहे, जर ते कस्टमर ते आले तर ठीक, नाहीतर मला आज एडिटिंगच आहे, एडिटिंग करत बसणार आहे. 1-2 व्हिडिओ एडिट करायचे आहेत, प्लस फोटो 5-6 एडिट करायचे आहेत. आणि मग नंतर इथनं आम्ही जाणार आहे मिरजेत, बघूया तिथनं काय पुढे विषय होते बघूया. चला, त्यासाठी व्हिडिओ शेवट पण बघा आणि सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. चला, सगळ्यात पहिला बाप्पासने प्रणाम. दिवस सातवा आहे आज. सातवा आहे ना मम्मी? सातवा दिवस आहे ना आज? सातवा आहे, सातवा आहे, सातवा आहे. सकाळ सकाळी प्रसाद मिळालाय मला. अरे प्रसाद दे की इकडे. हा.
तुम्हाला एकाला तुम्हाला मोठी वांगी आहे 70 रुपये किलो मिळते.
दररोज मला आमचे पप्पा म्हणतात सकाळी आरतीला उठत जा, आरतीला उठत जा, पहिली आरती चुकवतेस. तर भावांनो, उठल्या उठल्या मला आरतीचा पहिला मान मिळालाय. म्हणजे आरतीला मला हिरेला प्रसाद पण मिळाला आणि आरती पण मिळाली. तरी किल्ले आपली किल्ली पहिला लावून घेऊया. किल्ली लावल्यावर मग स्टुडिओमध्ये जायचं आपण उघडल्यावर. अरे इकडचं कालाच राहिलं. व्हिडिओच्या नादात काय पण होते आपल्यासोबत. तिला आले आल्याला इथे लावून घेऊया पहिला. आज स्टुडिओ लय दिवसात स्वच्छ करावले.
Bluetooth mode.
तो क्या बोलते कंपनी? हा मस्त चालू आहे ना.
तर आजचा व्हिडिओ पण एक विषय काय झाला माहिती काय, युट्यूब चालू केल्यापासून आहे की नाही असं दिवस बोरिंग झाला, बोरिंग जाईन झालाय माझा. असं म्हणजे काय ना काय करायला लागलोय मी, असा विषय झालाय. पण भावानो कंटिन्यू आपण 365 दिवस युट्यूब चॅनल घेतलाय की व्हिडिओ रोज एक पोस्ट करणार. एक दिवस काय तर विषय होईल, पण वर्षभर जर थांबणार नाही, तिथनं पण थांबणारच नाही, पण आपल्याला कंटिन्यू करायला आहे आणि तुमचा सपोर्ट असणार आहे मला हे कायम माहीत आहे. चला पहिला सगळं स्वच्छ आवरून घेऊया. व्हिडिओ लय घाण झालाय, पूर्ण सगळा घाण झाला जरा, ते पहिला आवरून घेऊया सगळं. तर टोटल सगळं आता साफसफाई करून घेतलोय, पूजा बिजा केलोय. आता इथलं जरा फोटो एडिटिंग करायचं आणि मग मिरजेत जाणार आहे, जरा बघूया काय काम आहे. चल तर फोटो तर काढले, पण विषय असा झाला की कस्टमरची रिक्वायरमेंट होती की तुमच्या व्हिडिओमध्ये काय आम्हाला घेऊ नका, कारण कपल होती ती, म्हणून काय व्हिडिओमध्ये घेतलं नाही आम्ही. म्हणजे एंगेजमेंट झाली त्यांची, फक्त लग्न व्हायचं असा विषय आहे. मग ते व्हिडिओमध्ये काय घेऊन म्हणून काय घेतलो नाही. आता डायरेक्ट चाललोय घरला, बघायला तिथनं मग जायचं दुसरीकडे. चल तर आजचं वातावरण असलं भारी झालं की नाही, असलं भारी वाटले, असं गार वारं नाही आले, भारी वाटायले जरा आज. असं काहीतरी कुठं फिरायला जाऊ वाटायले, पण जरा अवघड आहे फिरायला फिरायला जायचं. 1 ते 10 तारीख फिरायला कुठं जात नाही, कारण जरा हप्ते बिप्ते असतात आमच्या अंगावर, हप्ते बिप्ते असतात. किती हप्ते असतात देखील सांगा रे जरा, टोटल हप्ते किती असतात आपल्या अंगावर?
हर्षाच्या अंगावर आहे 18 आणि 3 आणि आता 3 22 आहे.
22. काय नाही, काय झालं नाही. तर मला टोटल 22,000चा हप्ता भरायला लागतोय, निखिलला 35,000चा. निखिल मॅनेज करतोय.
15,000 काय ते खोटं 15,000 रे फक्त.
किती व्हिडिओसाठी 15,000 सांगायला, पण 35,000 ऍक्च्युअली मी खरं सांगितलंय. ते भर लागते म्हणून जरा कुठं जाऊ शकत नाही. 1 ते 10 कुठं जाऊ शकत नाही. 10 नंतर आम्ही राजा असतोय आणि 1 ते 10 तारीख प्रजा असतोय. <laughs>
धर.
आरती व्हायला पाहिजे.
आरती व्हाय पाहिजे भाऊ पहिला.
आरती व्हायला पाहिजे. Sampla ki vishy, आरती व्हायला पाहिजे भावा. Sampla ki vishy, आरती व्हायला पाहिजे.
आरती व्हाय पाहिजे भाऊ.
ऐका पोरं पोरं ऐकत नाही गल्लीतली.
आरती व्हाय पाहिजे भाऊ.
पोरींचा कार्यकर्ता
Chocolate boy.
Chocolate boy.
आरती लवकर या.
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
येत्या वेळी काय तू बोल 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 लवकर बोल, काय बोलाल तास येत्या वेळी?
नाही नाही नाही, बोल तुम्हाला. नाही रे, सुचवाल तुम्ही ते.
तर महिनाभर ज्याची काय महिनाभर ज्याची आस लागलेली असते गणपती बाप्पांची, ते आता 7 दिवसात जाते. असं जाताना कसं वाटतंय, शटाप यार. तर विषय असा असतोय, म्हणजे आपण वर्षभर रे, महिनाभर नाही, वर्षभर आपण ज्याची हे करत असते ते महिनाभर 7 दिवसात
ए भावा, काय काय संपला की विषय.
संपला की विषय भावा, संपला की विषय.
हे गणपती आली.
गणपती बाप्पा.
बाप्पा मोरया.
मंडा बघ कसं बसलाय, मंडा बसलाय बघ.
मग एक विहीर आहे, तर त्या विहिरीमध्ये विसर्जन करणार आहे.
मोरया.
सध्या तर म्हणजे मिरजेमध्ये नेतोय आम्ही विसर्जन करायला, पण ह्यावेळेस आम्ही इथंच करणार आहे. माझं तर तिकडंच असतंय, माझं तर विसर्जन घरातलं गणपती तळ्यावरच असते. तर ह्यो आता इथं विहिरीमध्ये करणार आहे, बघूया आता, चला. रथ ये चला, घे की रे काय, घे की काय. नाही रे,
ए येत नाही.
याला त्यासाठीच आणले, याला त्यासाठीच आणले रे आपण. नाही थांब, येते सर घरापर्यंत, चल रे.
सायकल का इथंच आहे दादा, पडत नाही.
गणपती बाप्पा.
पामोर. तर इथं ती विहीर आहे, त्या विहिरीमध्ये आम्ही विसर्जन करणार आहे. अशा विहीर बघूया.
सकाळी इकडे ठेवले तिला गोवा त्यांनी. इकडं इकडं
कोणी विहीर घेतली?
खाली आहे खाली.
इकडं कोण ठेवले?
पायऱ्या कुठे आहेत?
होय त्यात पड
मग तिकडं
ए कवाल येते का तुला? मग थांब मग.
बाबा.
आपला काही विषय नाही बाबा, आपल्याला पहिल्यापासून
इथं विहीर आहे, ह्याच्यामध्ये विसर्जन करणार.
हा, तुम्हाला काय येत नाही, तुम्ही सरका बाजूला. आम्हाला येत नाही बाबा.
ए लय पुढे जाऊ नका रे.
त्याला काय म्हणजे सांगते, काय ते कशाचं असते घाट?
घरट म्हणते त्याला बाबा, चिमणीच. आणि त्या दाद्याचा पुनर्जन्म होऊन दाद्या की नाही पुढची जन्मी त्यात राहणार आहे घरट्यात बाबा.
चिमणीच घाट असते का ते? दाद्या दाद्या जर त्यात पडला तर पुनर्जन्म होऊन तिथं राहणार आहे.
पुनर्जन्म मरून फुगून वर येणार, मग नंतर त्यात राहणार ते. आता दाद्याचं घर बांधकाम चालू आहे तिथे बाबा.
अरे काय बोललाय तुला?
आणि सिद्धारा त्यात पोहतोय आणि त्यात डुबकी खाऊन मरतोय आणि नदीवरती.
दाद्यावरती, दाद्यावरती
आम्ही मरत नसतो कारण आम्हाला पवा येत असतो.
खोलायले
आम्ही पहिले काढून इकडे
जरा दे पहिला, सगळे एकत्र आलं रे.
भाऊ खातात बघा कसं. ओ अनेकदा घ्या भाऊ.
मग काय
मुदू काय
मोदक,
मुदू कवा आणि फुगा.
देवा आलो तर मी.
मोदक नाही, मोदक
काय मुदू कवा आणि फुगा.
काय मोदक म्हणा.
मुदुक मुदू कवा आणि फुगा. 500 रुपये के चिरमुरी.
अरे
हे मुदुक
मोजा हळू रे मोजा.
मोरया. ऐक ना तुम्ही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया मोरया पुढच्या वर्षी.
नाही येणार रे. सांगू नको, सांगू नको त्याला.
दादा असाच कर.
बाप्पा मोरया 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 मोरया.
व्हिडिओ करायला आहे.
मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या. तो कसला चाललाय?
गणपती बाप्पा. अरे बघ सरळ गेला बा. मूर्ती मोरया. बघ सरळ गेला बघ.
जय गणपती नमो. मोरया.
अरे
बुवा मोठी तळात जरी गेली दिसते बघ ना, जाऊन तिथे बसते बा आता.
तर गणपती बाप्पांचं विसर्जन झालंय आता सातवीचं. तर इथनं आता आम्ही चाललोय घरला. बघूया आता इथनं पुढे. चला.
पाडा लागतंय.
आई ग, ए नको नको, ए, आई ग, आई ग, आई ग, आई ई
मी नाही काय केलं.
आई शपथ रडाले. आई ग, आई शपथ,
ठीक आहे. ए मुतल्यात ए मुतल्यात मुतल्यात.
मीच मुतले काढ.
आई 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 आई
हो ग, ग. आता हे तुमचं घाण केलं का?
आई गावात
हे हेंगडं तुला घाण केलं जाऊन यात उचलायचं.
दादाची सायकल पाक घाना घेईन राडा रीड.
आम्ही का उचलायचं बाबा?
बाकी.
तुम्ही पाडला माझी सायकल.
तर आता बाप्पांचं विसर्जन करून आलोय आम्ही. तर इथनं जाणार आहे आम्ही मिरजेमध्ये संध्याकाळी 6-6:30ला. कारण आज साऊंड आहेत मिरजेत, साऊंड ते आहेत आज पण लय भारी असते आज 9वीला आणि 11वीला. तर ते मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. भावाने व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला लागते. चला. तर फर्स्ट क्लास आवरले आता. इथनं आता जाणार आहे मिरजेमध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन बघायला आणि बघूया कसं काय काय. दोन तीनच साऊंड आहेत तरी पण क्वालिटी लेवलचे साऊंड आहेत. ते फक्त मी व्हिडिओ मध्ये आज दाखवणार आहे, बाकी काही विषय नाही आहे. तर चला बघूया काय काय विषय आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि काम करा. आता तुमच्या भावाला सबस्क्राईब तेवढं करा. चला.